बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. बलुचिस्तानात पाकिस्तानवर हल्ला झाला. गेल्या पाच दिवसात पाकिस्तानवर हा तिसरा हल्ला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. बलुचिस्तानात पाकिस्तान सेनेवर आत्मघातकी हल्ला झालेला आहे आणि गेल्या पाच दिवसात पाकिस्तानवर हा तिसरा हल्ला झाला. या हल्ल्यात नव्वद सैनिकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी महेश बागल आहेत. महेश, पाकिस्तानात हल्ला झालाय, जवळ तिसरा हल्ला आहे हा, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच बलुचिस्तानमधील पाकिस्तानच्या रेल्वेचं अपहरण केल्याची घटना ताजीच असताना आता पुन्हा एकदा बलुचिस्तानमधील बंडखोरांनी पाकिस्तानच्या लष्करी ताफ्यावर हल्ला केल्याची खळबळजनक घटना समोर आलेली आहे आणि या हल्ल्यामध्ये तब्बल नव्वद पाकिस्तानी जवान ठार झाल्याचा दावा स्वतः बलूच बंडखोरांनी केलेला आहे. एकंदरीत पाहता पाकिस्तानच्या नोशकीजवळ क्वेटाहून ताफ्तानला जाणाऱ्या पाकिस्तानी लष्कराच्या ताफ्यावर हा हल्ला झालेला आहे. आज काही वेळापूर्वीच हा हल्ला झाल्याचं आता समोर आलेलं आहे आणि यामध्ये तब्बल पाकिस्तानी लष्कराचे नव्वद जवान ठार झाले आहेत तर एकवीस जण जखमी झालेले आहेत अशी माहिती आता समोर आलेली आहे. पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी बलुचिस्तानच्या या हल्ल्यात सात सैनिकांच्या मृत्यूची पुष्टी जरी केलेली असली तरी आम्ही नव्वद पाकिस्तानी जवा लष्कराचे जवान मारले असल्याचं बलूच लिबरेशन आर्मी याने स्पष्ट केलेलं आहे. ते एकंदरीत पाहता गेल्या काही दिवसांपासून पाकिस्तानी लष्करावरचे जे हल्ले आहेत ते वाढत चाललेले आहेत. बलोच लिबरेशन आर्मीकडून याची जबाबदारी घेण्यात आलेली आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य केल्या जात नाही तोपर्यंत असे हल्ले सुरूच राहतील असं त्यांनी सांगितलं आहे. ज्यावेळेस जाफर एक्सप्रेसचं अपहरण करण्यात आलेलं होतं त्यावेळेस शंभरहून अधिक पाकिस्तानी जवान हे ओलीस ठेवण्यात आलेले होते आणि या दरम्यान पाकिस्तान लष्कर किंवा पाकिस्तान सरकार यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं वाटाघाटी करण्यात आलं नाही. त्यामुळे बलोच बलोच जे बंडखोर आहेत त्यांनी जवळपास दोनशे चार जे पाकिस्तानी लष्कराचे जवान होते त्यांना ठार मारल्याचा दावा त्यांनी केलेला होता आणि ही घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा पाकिस्तानी लष्कराच्या ताफ्यावर हल्ला झाल्याचं समोर आलेलं आहे.
नक्कीच महेश, या हल्ल्याची पुष्टी करण्यात आली आहे, कारण गेल्या वेळेसचा हल्ला हा खरं तर एक बनाव असल्याचं एक समोर आलं होतं, खोटी बातमी असल्याचं समोर आलं होतं.
गेल्या काही दिवसांपासून पाकिस्तानमध्ये अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. बलुचिस्तानचा जो विषय आहे तो अतिशय गंभीर होत चाललेला आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर या याची चर्चा सुद्धा आता सुरू झालेली आहे. एकंदरीत पाहता या सगळ्या घटनांवर जगाचं लक्ष आता केंद्रित झालेलं आहे. बलुचिस्तानमधली जी नैसर्गिक संसाधनं आहेत त्यांचा वापर हा बलुचिस्तानमधल्या नागरिकांसाठी कमी, मात्र पंजाब प्रांतात जो पाकिस्तानचा प्रांत आहे पंजाबचा, त्या ठिकाणच्या नागरिकांसाठी सर्वात जास्त होत असल्याचं सांगितलं जात आहे. यामध्ये चीनचाही मोठा वाटा असल्याचं बलुचिस्तानच्या बंडखोरांचा आरोप होता. चीन चीनचाही याचा सगळ्यात जास्त वापर केला जातोय आणि हा आमच्यावर अन्याय होत असून या बलुचिस्तानच्या प्रांतामध्ये जो काही विकास व्हायला हवा आणि जे काही रोजगार तिथे मिळायला हवे तिथल्या नागरिकांना ते मिळत नसून बेरोजगारी वाढत असल्याचा त्यांचा आरोप हा या अगोदर राहिलेला आहे आणि त्याला विरोध म्हणून अशा प्रकारच्या घटना आता समोर येत आहेत.
नक्कीच, धन्यवाद महेश आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, बलुचिस्तानात पाकिस्तानवर हल्ला झालाय. गेल्या पाच दिवसात पाकिस्तानवरचा हा तिसरा हल्ला आहे आणि या हल्ल्यात जवळपास नव्वद सैनिकांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. तर बीएलएनं या हल्ल्याची जबाबदारी आता स्वीकारलेली आहे. बलुचिस्तानात पाकिस्तान सेनेवर हा आत्मघाती हल्ला झालाय आणि गेल्या पाच दिवसातला हा पाकिस्तानवरचा तिसरा हल्ला आहे. या हल्ल्यात नव्वद सैनिकांचा मृत्यू झाल्याची माहिती कळते आहे आणि आता बीएलएनं या हल्ल्याची जबाबदारी ही स्वीकारलेली आहे. याआधीही पाकिस्तानवर हल्ले झालेत आणि आता या पाच दिवसात हा तिसरा हल्ला आहे. दरम्यान बीएलएनं या हल्ल्याची जबाबदारी आता स्वीकारलेली आहे. आंतरराष्ट्रीय विश्वातून महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, बलुचिस्तानात पाकिस्तानवर हा हल्ला झालाय आणि गेल्या पाच दिवसातला हा तिसरा हल्ला आहे. गेल्या काही दिवस पाकिस्तानवर हल्ला होत होता आणि आता हा पाच दिवसातला तिसरा हल्ला आहे. दरम्यान या हल्ल्याची जबाबदारी बीएलएनं स्वीकारलेली आहे. पाकिस्तानच्या सैन्यावर हा आत्मघाती हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्यात जवळपास नव्वद सैनिकांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, बलुचिस्तानात पाकिस्तानवर हल्ला झालाय. तर बलुचिस्तानात पाकिस्तानवर हल्ला झालाय. बीएलएनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारल्याचं कळतंय. जवळपास नव्वद सैनिकांचा या हल्ल्यात मृत्यू झाला आणि गेल्या पाच दिवसातला पाकिस्तानवरचा हा तिसरा हल्ला आहे. तर बलुचिस्तानात हा पाकिस्तानवर हल्ला झालेला आहे आणि आत्मघाती असा हा हल्ला आहे आणि यात नव्वद सैनिकांचा मृत्यू झाला आहे आणि पाच दिवसात हा तिसरा हल्ला आहे. दरम्यान या हल्ल्याची जबाबदारी आता बीएलएनं देखील स्वीकारल्याचं कळत आहे.